मराठा आरक्षणाच्या विषयावर खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. आज त्यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी पक्षाचे खासदार अमोल कोल्हे सोबत होते. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत मुद्दा बनला आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुका या मुद्द्यावर लढवल्या जाणार आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर खासदार सुप्रिया सुळे बोलल्या, आम्ही पारदर्शकपणे काम केलंय. मराठा, मुस्लिम, धनगर, लिंगायत, भटक्या विमुक्तांच्या आरक्षणाच्या बाबतीत आमची सहकार्याची तयारी आहे. मी अमोल 10 वर्ष खासदार आहोत. आम्ही संसदेत बोललो आहोत. संवैधानिक दुरुस्ती करावी लागेल. महाराष्ट्र सरकारला विनंती आहे, आम्ही या बाबतीत चर्चा करायला तयार आहोत. प्रस्ताव ताकदीने सरकारने मांडावा. आम्ही त्यांच्यासोबत उभे राहू, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. त्यावेळी मोदी सरकार होतं, आज एनडीए सरकार आहे. आमची सहकार्याची भूमिका राहील. समाजात प्रचंड अस्वस्थता आहे, ते वाढवण्याचं काम महाराष्ट्रातील निष्क्रिय ट्रिपल इंजिन खोके सरकार करत आहे. त्यांच्या निर्णयात सातत्य नाही, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.